सर्वप्रथम जगातील आजपर्यंतचे सर्वाधिक बुद्धिमान व्यक्तिमत्व, महामानव, परमपूज्य dr.babasaheb ambedkar यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. dr.babasaheb ambedkar हे सामाजिक स्वातंत्र्याचे प्रणेते होते. भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. भारतीय रिझर्व्ह बँकेचा पायासुद्धा त्यांनीच घातला. भाक्रा नांगल धरण असो की भारतातली विमानतळं यामागे डॉक्टर आंबेडकरांचंच योगदान आहे. मात्र बाबासाहेबांच्या या विकासाच्या गोष्टी अनेकांना माहीत नाहीत. महिलांच्या सामाजिक आणि राजकीय स्वातंत्र्यासाठी त्यांनी मंत्रिपदाचाही त्याग केला. त्या काळात असा निर्णय घेण्याचं धाडस फक्त डॉक्टर आंबेडकरच करू शकले. त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्याबद्दलच्या माहीत नसलेल्या गोष्टींचा घेतलेला हा आढावा. dr.babasaheb ambedkar यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू येथे झाला. महू पूर्वी महाराष्ट्रात होते. आता तो मध्य प्रदेशचा भाग आहे. आता या भागाला आंबेडकर नगर म्हणून ओळखलं जातं. dr.babasaheb ambedkar हे तब्बल 64 विषयाचे मास्टर होते. त्यांना 9 भाषा येत होत्या. त्यांच्याकडे एकूण 32 डिग्री होत्या आणि वयाच्या 21व्या वर्षापर्यंतच त्यांनी सर्व धर्माचा तुलनात्मक अभ्यासही केला होता. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी 8 वर्षाचा अभ्यासक्रम अवघ्या 2 वर्ष आणि 3 महिन्यात पूर्ण केला. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून डॉक्टर ऑफ सायन्स ही मूल्यवान पदवी मिळवणारे जगातील पहिले आणि एकमेव व्यक्ती म्हणजेच dr.babasaheb ambedkar. बाबासाहेबांचे जगात सर्वाधिक पुतळे आहेत. तसेच जगात सर्वात अधिक गाणी देखील त्यांच्यावरच लिहिली गेली आहे. शिवाय जगात सर्वाधिक पुस्तकेसुद्धा त्यांच्याच नावावर आहेत. 1950मध्ये त्यांच्या हयातीतच त्यांचा पहिला पुतळा कोल्हापूरमध्ये उभारण्यात आला होता. dr.ambedkar हे पहिले भारतीय आहेत की ज्यांचा लंडनच्या संग्रहालयात कार्ल मार्क्स यांच्यासोबत पुतळा आहे. जगात सर्वत्र गौतम बुद्धाचा पुतळा डोळे मिटलेला आहे, पण डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या हाताने डोळे उघडे असलेली बुद्धाची मूर्ती साकारली होती. तिरंग्यावर अशोक चक्र आणण्याचं श्रेय देखील डॉक्टर आंबेडकरांचंच. वेटिंग फॉर व्हिसा हे आंबेडकरांचं पुस्तक कोलंबिया विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात आहे. अर्थशास्त्र, मानववंशशास्त्र, कायदा आणि भाषा आदी विषयात dr.babasaheb ambedkar हे पारंगत होते. सन 2004मध्ये कोलंबिया विद्यापीठाने आंबेडकरांचा सर्वश्रेष्ठ विद्वान म्हणून सन्मान केला. इसवी सन 2004मध्ये आपल्या स्थापनेला 250 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने कोलंबिया विद्यापीठाने आपल्या विद्यापीठात आजपर्यंत शिकलेल्या सर्वात बुद्धिमान अशा 100 सर्वश्रेष्ठ विद्यार्थ्यांची The Columbian Ahead of Their Time एक यादी प्रसिद्ध केली आहे, ज्यात डॉक्टर भीमराव आंबेडकर हे पहिल्या स्थानावर आहेत. यावेळी विद्यापीठाने आंबेडकरांचा उल्लेख आधुनिक भारताचा निर्माता असा केला होता. विश्वविख्यात कोलंबिया विद्यापीठाच्या 450 वर्षाच्या इतिहासात dr.ambedkar यांच्यासारखा अत्यंत विद्वान विद्यार्थी एकही नव्हता, असे खुद्द विद्यापीठाच्या कुलगुरूंनीच मला प्रत्यक्ष सांगितल्याचं भालचंद्र मुणगेकर यांनी म्हटलं आहे. अशा या महामानवाला त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पावन स्मृतीस पुनश्च विनम्र अभिवादन.